नमस्कार, welcome back to my channel. आजचा vlog खूपच खास आहे, कारण आज आम्ही आमच्या कॅनडामधल्या मराठी ग्रुपचं हळदी कुंकू सेलिब्रेट केला आहे आणि Winter मध्ये सगळ्यांना भेटायला कमी चान्स मिळतो, त्यामुळे आजचा दिवस अजूनच खूप स्पेशल वाटतोय. इथे बघा किती सुंदर decoration केलं आहे, एकदम ट्रॅडिशनल फील येतोय ना. रंग, फुलं, सगळीच मांडणी खूप छान आहे. खरं सांगायचं तर या decorationमुळे एकदम गावाकडच्या हळदी कुंकाची आठवण येते आहे. इच स्मॉल डिटेल्स इतके थॉटफुली केले आहे की फोटो काढावा असं वाटतोय आणि कॅनडामध्ये असून सुद्धा इतका सुंदर traditional Marathi टच बघायला मिळतोय, अजून काय पाहिजे. फुलांची रंगसंगती खूपच सुथिंग आहे, डोळ्यांना खूप छान वाटतंय आणि हळदी कुंकासाठी decoration simple असलं तरी चालेल, पण एलिगंट असायला हवं आणि हे परफेक्ट एक्झाम्पल आहे. इथं आल्याबरोबरच एकदम फेस्टिव्ह वाईब फील झाला आणि अशा decorationमुळे तर प्रोग्राम अजूनच स्पेशल वाटतो. आणि decoration पाहिल्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे नाश्ता. आज नाश्त्याला मस्त पॅटीस आणि कबाब होते, गरमागरम खूपच टेस्टी होते. नंतर सगळ्यांचं हळदी कुंकू झालं, सगळ्यांनी मस्त एकमेकींना हळदी कुंकू लावलं, वाण दिलं आणि वाण सगळ्यांना सेमच होतं. छान क्यूटशा ट्रॅडिशनल पर्स दिल्या होत्या आणि त्यामध्ये पण अजून एक छोटं गिफ्ट होतं. खूपच सुंदर वाण होतं. आपल्या लोकांमध्ये आपल्या संस्कृतीत सजलेलं हे सगळं पाहून ना खूप मन भरून येतं आणि इंडियाची आठवण पण येते. पण ठीक आहे, इथं पण आम्ही ते अनुभवायला मिळतो कारण या मराठी ग्रुपमुळे. तर असो, इथं मग आम्ही आमचं हळदी कुंकू करून घेतलं आणि नंतर थोडेसे व्हिडिओ reels काढल्या, तर ते आपण बघूया पुढे. तर ही बघा क्यूटशी पर्स दिली होती, खूप छान आहे. याचा फोटो पण मी पुढे दिला आहे. नंतर आम्ही मस्त रील केली, तर हे बघा.
ए, move move move. Wow. ए ए, इकडे इकडे इकडे. ए, उभे राहा इकडे. अरे, ह्याला सांग ना नाचायला. ए, नाचा डान्सर. ये, क्या बात ए नाचा बिंदास बिंदास बिंदास.
मिरची जाशील कैसी, फुंटण मिरची जाशील कैसी. सासरे बोलावतात बरं करीतात, सासरे बोलावतात बरं करीतात. फुंटण मिरची जाशील कैसी, फुंटण मिरची जाशील कैसी. खेळ बोलावतात बरं करीतात, खेळ बोलावतात बरं करीतात. फुंटण मिरची जाशील कैसी, फुंटण मिरची जाशील कैसी, फुंटण मिरची जाशील कैसी, फुंटण मिरची जाशील कैसी, फुंटण मिरची जाशील कैसी.
आणि आज आम्ही सगळ्यांनी मस्त मंगळागौरीचे खेळ पण खेळलो, खूप मज्जा आली. थोडा डान्स, थोडी धमाल, म्युझिकल चेअर पण खेळलो आणि सगळे खूप एन्जॉय करत होते. तर इथं बघा, मस्त सगळे एन्जॉय करतायत, छान मंगळागौरीचे खेळ खेळतायत. त्यानंतर आम्ही म्युझिकल चेअर खेळली, थोडा मध्येच डान्स पण करत होतो. Winter मध्ये खरं तर कोणालाच भेटायला वेळ मिळत नाही, पण हळदी कुंकवाच्या निमित्ताने सगळ्या सख्या मैत्रिणी भेटल्या, खूप छान वाटलं. असा वेळ खरंच प्राइसलेस. आणि शेवटी सगळ्यांनी आपापले उखाणे घेतले आणि इथं बघा, हा माझा उखाणा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
असतो. नमस्कार, मी जयश्री. देवांचे देव महादेव, देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, अभिषेक रावांचं नाव घेते, मी त्यांची अर्धांगिनी.
आणि शेवटी मी एक माझी रील बनवली, ही कुठल्या गाण्यावर आहे गेस करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि मग सगळ्यांनी एकत्र जेवण केलं आणि आम्ही घरी आलो. आजचा दिवस खूपच सुंदर आठवणी घेऊन गेला. जर तुम्हाला असा ट्रॅडिशनल व्लॉग आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला जास्त काय आवडलं आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर थोडे फोटो काढले आणि आजचा दिवस इथेच संपवला.